केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना काळे झेंडे दाखविणार असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सार्वे यांना अटक करण्यात आली आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा ते मांडवी ते करडी हा रस्ता अनेक वर्षांपासून नादुरुस्त आहे. मोठमोठे खड्डे प्रशासनाच्या आणि बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेले आहेत. अनेक नागरिकांचे अपघात होऊन प्राणसुद्धा गेलेले आहेत. शेकडो नागरिक जखमी झाले आहेत. रस्ता दुरुस्तीसाठी अनेक वर्षांपासून मागणी होत आहे. मात्र बांधकाम विभाग आणि जिल्हा प्रशासनाने या मागणीकडे सपशेल दुर्लक्ष केलेले आहे. रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सार्वे यांनी आंदोलन उभारले होते. मात्र कारधा पोलिसांनी आंदोलन दडपण्यासाठी प्रभाकर सार्वे यांना पाच जुलै रोजी पहाटे सहा वाजता दरम्यान घरूनच अटक केली आणि कारधा पोलीस स्टेशन येथे त्यांना ठेवण्यात आलेले आहे. केंद्रीय रस्ते आणि दळणवळण मंत्री नितीन गडकरी हे दिनांक पाच जुलै रोजी भंडारा जिल्ह्यात येत आहेत. प्रशासनाचे लक्ष समस्येकडे समस्येकडे वेधण्यासाठी मांडवी गावचे उपसरपंच तथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सार्वे यांनी नितीन गडकरी यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्या गाड्या अडविण्याची घोषणा केली होती. मात्र कारधा पोलिसांनी प्रभाकर सार्वे यांना पहाटेच मांडवी गावातून घरून अटक केली. त्यांच्यासोबतच्या अनेक कार्यकर्त्यांच्या घरी सकाळीच दस्तक देण्यात आली. ही विशेष. प्रभाकर सार्वे हे रस्ता दुरुस्तीसाठी शासन दरबारी अनेक चकरा मारत आहेत. मागील अनेक वर्षांपासून त्यांची प्रमुख मागणी होती की सदर रस्ता अत्यंत खराब झालेला असून हजारो नागरिक, विद्यार्थी आणि महिला या रस्त्याने जाणे येणे करतात. मात्र या मागणीकडे प्रशासनाने सपशेल दुर्लक्ष केले. आंदोलन करणे हा भारतीयांचा घटनादत्त अधिकार आहे. मात्र मला घरूनच अटक करून जिल्हा प्रशासनाने दडपशाहीचे धोरण अवलंबून लोकशाहीची हत्या केली आहे. मागील अनेक वर्षांपासून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत, असा आरोप प्रभाकर सार्वे यांनी केला आहे. सदर रस्ता जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत आपण आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे प्रभाकर सार्वे यांनी सांगितले आहे.